हाय मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर Balu Jadhav.
कशाला ते येडा चिन्याच्या भरोश्यावर बसायचं, त्याच्या भरोश्यावर काय मारायचंच काय मग आपण असलं पडेल हे मुख्याला बोलणं लागत नाही.
पाणी अर्ध पाणी त्याच्यात अर्ध.
नाही ना रे बाबा, हे अर्ध आहे का? हे अर्ध आहे. सकाळी पुरण तरी का मला पाणी तू पुरा येळ जायचा ना उद्या.
मग आता रात्री किती पाणी पिणार आहे आपण? पावर किती पाणी ते
हा रात्री किती पाणी पिणार आहे? पागल गेले काय तुम्ही? येडं करतात का? मग त्याच्या भरोश्यावर बसलं तर मग दहीन होऊन जाईल.
पण मला जाऊन दे, याच्यातूनच घेऊन घे मग पैसे या पोराकडूनच.
कशातून? हा
तर रात्री एवढं पाणी पिणार आहे काय?
तुम्हाला नाही का काही तर माही दहीन होईल ना सकाळी. काय मला तुम्हाला माहिती नाही, मी लय पाणी कोंबडी बार बार पाणी पित राहते. काय म्हणे भैया, काय म्हणे भैया?
अजून
येत होत मग सांगायचं ना म्हणा फोन करून. मग खाणं पिणं काय गांडीवाणी ये सारख्या लोकांचं काही नाही. काढ काढ ना, काढेल म्या.
नका कुठे गेले मग धुवायले? दात आहे ना मग धुवायले अजून.
मग मला माहिती आहे आपले दातात रे म्हणून.
ते कधी आला मग नंतर?
हा आता अशी तर पुढे त्याच्या भरोशात काय हे करतो मग मी काही म्हणून मग इथं पाण्याची मला इथं पाणी भेटणार, एवढं पाणी पुरणार आहे काय मला? पण काही होई नाही तर मग काय घाली कुठली येत नाही काही नाही. त्याच्या भरोशात काही पैशाचं देऊ राहिले, पंधरा रुपयाचा बाटला का काय फुकट देऊ राहिले काय ते? बोलकेल म्हणे पाणी लागतंय म्हणे हमको.
अरे नऊ वाजून आले ना, अजून कायचा पत्ताडा नाही ना. हा
त्या धान्याच्या नादात मी चालली कुठे
कोणची चाळणी? मला कानात दुख कानात दुख राहिला आज मा.
पाणी गेलं असं, पाणी गेलं असं, पाणी
कायचं पाणी गेलं आता?
आंघोळीचं रात्री पण माझ्या बाबाला आंघोळ केली, सर्दी झालेली ना, सर्दीमुळे होतं तसं.
हा आता सर्दी होणारच आहे ना, आता काम करावं लागत म्हणल्यावर.
मला माझ्या लगे मला कामच होतं जर तुम्ही बंगलेतच बसेल होते, मला शिकू राहिले तुम्ही मी ऐकू.
तर मग गावावर पटकन भूक लागली. या मित्रांनो जेवण करायला. जेवण करतोय मित्रांनो.
हम्म.
हे पहा तुम्ही, दूध पोळी चटणी हे असं चालू आहे मित्रांनो. आता जेवण करतो. घ्या ना जेवण करून.
नंतर घेते,
हा
नंतर घेते ना.
कधी? हा कसं करतं?
नाही
हा दादा इकडे झोपला आमचा आज. खाली झोपून घेतलं त्यानं आज, आरामशीर झोपेल लगी. बापरे बाप, हा ऑर्डर आहे आंबे. हा हुशार झाले आता.
खायचं का?
हा हा आपण नाही का?
बर थांबा तुम्ही आता. तरी आज तरी एवढे असे आणते, आता केशरीच कलरचे आणते, तेव्हा तिकडून हात गाड्यावर पाहिले मग तिथून आणते.
हा गोडे
हम्म.
सातड काढ बाहेर, नाही तर सातड खाशील.
म्हणजे कधी खायच नाही काय?
हा
कधी खायला नाही.
पाणी घे मला प्यायला.
शांत नको जरा. ठीक आहे,
मोठा मोठा देवाचं नाव घे.
खाऊन घेते आता ना. माझी मर्जी, मी आणून खाईन. का तुमचं तोंड आहे का?
हा
तुमचं तोंड आहे?
ज्यादा जोरात बोललो का ते उठू राहिला तिकडे.
उठला उठला मग.
झालं मित्रांनो जेवण आता मा आलं. तिकीट लागलं मित्रांनो. दात्या कधी उठतो का आमचा? दाद्याचा थोडा व्हिडिओ काढायचा होता. दाद्या झोपेलच राहीना. दाद्या उठत नाही आपला. हा दादा तर असं झोपला तसं की त्यांना टमाटे तोडले माळ्यात. किती किती कॅरेट तोडली दादा? किती कॅरेट तोडली?
दमला दम लागतो हो हो द्यायला.
किती कॅरेट तोडली द्याय ना?
काय काय माहित, साडेचारशे म्हणजे स- साडेतीन वाजेपासून साडेतीन द्यायला न्यायला आलते. सकाळी जाईल होते, नऊ नऊच्या आधी जाईल होते ते.
मग ते उन्हाच्या पहिले तोडणं होते ना.
हम्म. आणि तुमच्या बायकोला कोणी असं बोललं तर घरात असेल का? अरुण भैया तरी बोललो. आणि नंतर भुकू राहिल्या मग सगळ्याजणी.
कधी उठतो आपला दाद्या? दाद्या तर मस्त झोपला बी, शर्ट बी काढून टाकला त्याचा आता.
हा, आणि ते तसा ठेवला अंगात.
नाही ना, मग ते वार लागणार ना त्याला.
येतो वार लागेल का?
मग ते पोटाला वार लागणार ना त्याच्या, मग घाम येणार नाही ना.
खराब झालं, त्याची फासू दिसू राहिली. तो आज दिसत नव्हती फासुळी, त्याची फासू दिसत नव्हती ना.
हं? कधी पहिले
हं? आता दिसू राहिली ना.
काय
हो ना, खराब झालं असं ते हे फासुळी.
खरा मध्ये वाढ वाढ तर झाला ना ते. त्याची पहिल्या चड्ड्या किती आपण आणल्या त्याचा किती मा लहान चड्डे.
मग आता ते बुटकन बुटकन दिसत. किती फुलं होत्या पण त्याच्या त्या.
मग पूर्ण फुल येतात त्याच्या पायाला. आता काय केवढी ती.
आता पोटरी लोक वाढलं ते.
मग चला बाय मित्रांनो.